श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, Om Namah Shivaya. महाशिवरात्री हा केवळ उपवासाचा किंवा विधीचा दिवस नाही, तर हा दिवस आहे महादेवांना प्रत्यक्ष अनुभवण्याचा, त्यांच्या कृपेला आपल्या जीवनात आमंत्रण देण्याचा. पण इथे एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर शिवलिंगावर काही आवश्यक वस्तू अर्पण केल्या नाही आणि काही गोष्टी चुकून अर्पण केल्या तर कितीही उपवास केला, कितीही सेवा केली तरीसुद्धा त्या पूजेचं पूर्ण फळ मिळत नाही. म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं फार गरजेचं आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीला शिवलिंगावर नेमकं काय अर्पण करायला हवं, कोणत्या गोष्टी चुकूनही अर्पण करू नयेत, या दिवशी उपवास कसा करायचा आहे, काय खाऊ नये आणि काय खावे, घरच्या घरीच शिवपिंडीवर अभिषेक कसा करावा आणि शेवटी अशी एक विशेष सेवा, सातशे पन्नास वातीची सेवा, जिचा प्रभाव आयुष्यभर जाणवतो. जर तुम्हाला महादेवाशी नातं जोडायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप करू नका आणि अशी शास्त्रशुद्ध माहिती आवडत असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर किमान एकदा तरी थंड पाण्याचा अभिषेक करणं अत्यंत आवश्यक आहे. हा अभिषेक केवळ परंपरा नाही, तर मनातील ताप, अहंकार आणि नकारात्मकता शांत करणारा उपाय आहे. यानंतर शिवलिंगावर कच्चं गाईचं दूध अर्पण करा. शक्य असल्यास पंचामृत अर्पण करा. दूध, दही, तूप, मध आणि साखर हे पंचामृत शिवतत्वाला प्रसन्न करतं. महादेवांना भस्म अत्यंत प्रिय आहे, म्हणून भस्म अर्पण करणं कधीही चुकवू नका. पिवळं चंदन अर्पण करा, बेलपत्र अर्पण करा, किमान एक रुईचं फूल नक्की चढवा. महाशिवरात्रीच्या दिवशी जर रुईचं फूल तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलं तर हजार पटीने पुण्य आपल्याला मिळत असतं. धोत्र्याचं फूल किंवा फळ अर्पण करा, शमीचं पान अर्पण करा. हे अर्पण केल्यामुळे तुमच्या जीवनातील जी काही संकटे आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि पांढरी फुलं अर्पण करा. उपलब्ध असल्यास ऊसाचा रस अर्पण केल्यास पूजा अधिक फलदायी ठरते. या सर्व गोष्टी शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे महादेवांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. या दिवसाचं संपूर्ण फळ मिळतं. तुम्ही भले उपवास करू नका, बाकी इतर काही गोष्टी करू नका, पण शिवलिंगावर तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जवळपास मंदिर असेल किंवा घरी शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही या वस्तू अर्पण करू शकता.
या सर्व अर्पणासोबत Om Namah Shivaya किंवा Mahamrityunjay Mantra किमान एकशे आठ वेळा जप करणं अत्यंत आवश्यक आहे. इथपर्यंत ऐकून मनात श्रद्धा जागी होत असेल तर कमेंटमध्ये नक्की हर हर महादेव नक्की लिहा. आता एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण करू नये, हळद आणि कुंकू अर्पण करू नये, चाफ्याचं फुलही शिवलिंगावर चढवू नये. या गोष्टी अर्पण केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून हे चुकूनही करू नका. आता आपण त्या विशेष सेवेबद्दल बोलूया जी फारच कमी लोकांना माहीत आहे. सातशे पन्नास वातीची सेवा. सातशे पन्नास कापसाच्या वाती घ्या, त्या शुद्ध गाईच्या तुपात भिजवून ठेवा आणि महाशिवरात्रीच्या दिवशी त्या प्रज्वलित करा. शक्य असल्यास देवापुढील दिवानेच या वाती पेटवावा. ही सेवा खूप प्रभावी अशी असल्यामुळे कृपया स्त्रिया किंवा पुरुष कोणीही असो, आजच्या दिवशी ही सेवा चुकवू नका. अशा काही सेवा असतात ना, त्या आपल्याला वर्षातून एकदाच करण्याची संधी मिळते आणि त्यात पण जर आपण कंटाळा केला किंवा विसरून गेलो तर मग आपल्याला या सेवेत लाभ घेता येत नाही आणि आपण आपल्या आयुष्यातले जे दुःख आहे, संकटे आहेत आणि ते टाळण्यासाठी मार्ग शोधत असतो. तर त्याच्यासाठी एक उपाय म्हणून तुम्हाला हा सातशे पन्नास वाती जाळून उपाय करायचा आहे. मंदिरात जाऊन ही सेवा करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही ती घरामध्ये देखील करू शकता. आपल्या घरामध्ये घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत भांडण होतात, घरातले लोक सारखे आजारी पडतात, हे कुठंतरी वास्तू दोषामुळे, नजरबाधेमुळे सुद्धा होत असतं. जर ते जाण्यासाठी सुद्धा मदत होते, म्हणून तुम्ही घरामध्ये सुद्धा ही सेवा करू शकता. आणि ही सेवा करण्यासाठी विशिष्ट अशी काही वेळ पाहण्याची गरज नाही. सकाळी, संध्याकाळी, रात्री कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. महादेवाची सेवा आपण जितक्या रात्री करू तेवढी जास्त लागू पडते असं म्हटलं जातं. प्रदोष काळामध्ये महादेवाची केलेली सेवा अधिकच उत्तम असते. त्यामुळे नक्की जमेल असे सकाळी, संध्याकाळी, रात्री अगदी अकरा वाजेपर्यंत ही सेवा केली तरीसुद्धा चालते. पण फक्त एवढी विनंती आहे की तुम्ही ही सेवा करा, खरंच खूप प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. मुलं मुली ज्यांच्या मनामध्ये आपल्याला ही सेवा करायची इच्छा आहे तर ते सुद्धा करू शकतात. यानंतर त्या वाती प्रज्वलित करून टॉयलेट आणि बाथरूम वगळून हा दिवा संपूर्ण घरात फिरवावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होते. आणि त्यानंतर देवासमोर ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. या सातशे पन्नास वाती तुपामध्ये भिजवलेल्या असतात, त्यामुळे बराच वेळ चालतात.
घरातल्या सगळ्यांनी हात जोडून बसा. प्रत्येकाने सेपरेट वाती जाळायची गरज नाही. एखाद्यानेच वाती प्रज्वलित करून घरातल्या सगळ्यांनी बसलं तरी पण चालतं. त्यानंतर ही सेवा चालू असताना रुद्रपठण करा. गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणा. Mahamrityunjay Mantra जप करा. कालभैरवाष्टक, शिवकवच, शिवमहिमा स्तोत्र, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, रामरक्षा आणि श्रीसुक्त यापैकी जे जमेल ते पठण करा. जर हे शक्य नसेल तर किमान एकशे आठ वेळा Om Namah शिवाय हा मंत्र नक्की जपा. सेवेच्या शेवटी थोडंसं दूध टाकून अग्नी शांत करा आणि दुसऱ्या दिवशी उरलेली राख झाडाखाली टाका. ही खूप प्रभावी सेवा आहे. हा दिवस महत्त्वाचा आहे. सेवा अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे नक्की करा, जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, संकटे संपून जातील. महादेवाचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळेल. जर तुम्हाला ही सेवा उपयोगी वाटत असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित ही माहिती कोणाच्या तरी आयुष्यात मोठा बदल घडवेल. बरेच लोक सोमवारी उपवास करत नाही, पण महादेवासाठी महाशिवरात्रीचा आपण सर्वजण उपवास करत असतो. तर हा महाशिवरात्रीचा उपवास नक्की कधी कसा करायचा आणि हा उपवास कधी सोडायचा, उपवासाला कुठले पदार्थ चालतात, कुठले पदार्थ चालत नाहीत हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जर आपण नियमाने व्रत केलं, नियमाने उपवास केला तरच तो लागू पडतो. आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी व्रत जे आहे ते नियमानेच केलेलं कधीही पण चांगलं. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करताना दूध, फळ, खजूर, ड्रायफ्रूट्स, बटाटा, रताळं, ताक किंवा घरचा मिल्कशेक चालतो, पण भगर, कांदा, लसूण आणि फार तिखट किंवा खारट पदार्थ टाळावेत शक्यतो. उपवास दुसऱ्या दिवशी रुईच्या पानावर दही भाताचा नैवेद्य दाखवून सोडावा. मासिक पाळीच्या काळात जप ऐकता येतो. मन आणि भाव शुद्ध ठेवणं महत्त्वाचं आहे. गर्भवती महिलांनी निर्जळी उपवास करू नये. फळं आणि दूध चालतं. आजारी व्यक्तींनी शरीरावर ताण न देता जप आणि नामस्मरण करावं. महाशिवरात्रीच्या उपवासाबद्दल महत्त्वाचे दोन तीनच नियम आहेत. ते म्हणजे उपवास दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा असतो. जेवणाच्या वेळेस दहीभात पहिले खाऊन तो उपवास सोडायचा असतो. त्यानंतर उपवासाला तुम्हाला बगर खायची नाहीये. हे एक ते दोन अतिशय महत्त्वाचे नियम आहे. ते तुम्ही पाळले तरच महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो लागू पडेल. महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरीच शिवपिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. ही माहिती आता सविस्तरपणे जाणून घेऊया. महाशिवरात्री या पवित्र दिवशी भगवान शंकराची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक करणे. खूप वेळा असं होतं की महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात जाणं शक्य होत नाही, कारण प्रचंड गर्दी असते. म्हणूनच आज मी तुम्हाला घरच्या घरीच अगदी सोप्या आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा ते सांगणार आहे. हा अभिषेक तुम्ही सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत कधीही करू शकता. आता महादेवाच्या पिंडीवर अर्पण करण्यासाठी काही वस्तू जमा करायच्या आहेत.
यामध्ये धोत्र्याचं फूल, बेलाची पानं, कनेराचं फूल, रुईचं फूल, शमीची पानं पूजा सुरू करण्याआधी जमा करून ठेवा. धोत्र्याचं फूल मिळालं नाही तर धोत्र्याचं फळ मिळालं तरी ते नक्की अर्पण करा. यानंतर भांड्यामध्ये दूध, तूप, साखर, मध आणि दही घ्या. यासोबत गंगाजल आणि गोमूत्र सुद्धा घ्या. याच्याने सुद्धा आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. महादेवांना अतिशय प्रिय असा डमरू जर उपलब्ध असेल तर समोर ठेवा. आता रुद्राभिषेक कसा करायचा ते क्रमाने पाहूया. सर्वात पहिले दिवा आणि अगरबत्ती लावून घ्या. यानंतर शिवलिंग स्वच्छ धुवून घ्या. शिवलिंगाचं मुख उत्तरेकडे येईल अशा प्रकारे ठेवा. सर्वात आधी थंड पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना सलग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तुम्हाला इच्छा असल्यास महामृत्युंजय मंत्राचाही जप करू शकता. यानंतर कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करा. लक्षात ठेवा, गरम दूध वापरायचं नाहीये. यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच गोष्टी असतात. यानंतर पाण्यामध्ये चंदन मिसळून त्या पाण्याने अभिषेक करा. इच्छा असल्यास उसाचा रस टाकून सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक पूर्ण झाल्यानंतर शिवपिंड स्वच्छ धुवून तामणामध्ये ठेवायचे आहे. आता अभिषेक चालू असताना काही गोष्टी वाचणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्या वाचनाबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढे सोबत देणार आहे. अभिषेक पूर्ण झाल्यानंतर शिवपिंडीची पूजा करायची आहे. सर्वात पहिलं तीन बोटांनी भस्म लावायचं आहे. यानंतर लाल किंवा पिवळं चंदन, अक्षता, शक्य असल्यास पांढऱ्या अक्षता, धोत्र्याचं फूल, बेलाचं फूल आणि शमी किंवा गोकर्णाचं फूल, चमेलीचं फूल, महादेवांना प्रिय असलेल्या सर्व गोष्टी अर्पण करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र. तुम्ही एकशे आठ बेलपत्र वाहत शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकता किंवा एकाच बेलपत्राला एकशे आठ वेळ अर्पण करून शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकता. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की शिवलिंगावर कधीही हळद किंवा कुंकू अर्पण करायचं नाहीये. तुळशीचं पान सुद्धा शिवलिंगावर अर्पण करायचं नाहीये. नैवेद्य म्हणून खडी साखर, दूध, फळं किंवा उपवासाचा फराळ ठेवू शकता. ही महाशिवरात्रीची अत्यंत प्रभावी आणि फलदायी सेवा आहे. वर्षातून एकदाच येणाऱ्या या पवित्र दिवशी जर तुम्ही ही सेवा श्रद्धेने केली तर आयुष्यातील अनेक संकटे दूर होतील आणि महादेव भरभरून आशीर्वाद देतील. ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीच्या आधी ही सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा शास्त्रशुद्ध भक्तिपूर्व व्हिडिओसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.